शेतकऱ्यांच्या जमिनी लाटणाऱ्या संजय काकांना धडा शिकवा, अजितराव घोरपडे. मिरज पूर्व भागात प्रचार दौऱ्यावेळी घणाघात. जिल्ह्यातील सहकारी संस्था संपवण्याचं काम संजय काका पाटील यांनी केलं. गणपती जिल्हा संघासह 2 साखर कारखाने संपवले. जिल्हा बँकेकडे सुद्धा त्यांनी आपला मोर्चा वळवला होता. गेल्या 10 वर्षात भाजप आणि खासदारामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी लाटण्याचा उद्योग करणाऱ्या संजय काकांना धडा शिकवावा अशा शब्दात माजी अजितराव घोरपडे यांनी खासदार संजय काका पाटील यांच्यावर हल्ला चढवलाय. मिरज पूर्व भागातील एरंडोली, खंडेज राजुरी, मल्लेवाडी, शिपूर, डोंगरवाडी, बेळंकी, संतोषवाडी, कदमवाडी, जानरावाडी, सलगरे, चाबुकस्वारवाडी, खटाव, लिंगनूर येथे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ बैठका, सभा झाल्या. यावेळी अजितराव घोरपडे बोलत होते. यावेळी उमेदवार विशालदादा पाटील उपस्थित होते. घोरपडे म्हणाले की कर्मकरंट्या खासदारामुळे शेतकऱ्यांना वाईट दिवस आले आहेत. त्यात भाजप शासनाची भर पडली आहे. सहकारी संस्था संपवण्याचं काम खासदार संजय काका पाटील यांनी केलं. गणपती जिल्हा संघासह 2 साखर कारखाने संपवले. जिल्हा बँकेकडे मोर्चा वळवला होता, पण तिथे मी आणि विशाल पाटील यांनी असल्याने डाव यशस्वी झाला नाही. भाजपमधील अनेक जणांचाही संजय काकांच्या उमेदवारीला विरोध होता, पण devendrafadnavis यांनी त्यांना उमेदवारी दिली. त्यांना जिल्ह्यात पाय ठेवू देता कामा नये. सातबाऱ्याच्या सुरळीतून खासदार बाहेरच पडले नाहीत. शेतकऱ्यांच्या जमिनी लाटण्यातच त्यांनी अधिक रस दाखवला अशी टीका केली. आदर्श खासदार म्हणून विशाल पाटील काम करतील. शेतकऱ्यांच्या जीवनात बदल घडवून जिल्ह्यात विशाल नवीन पर्व सुरू होईल. शेतीच्या प्रक्रिया संस्था उभ्या करण्यासाठी विशालदादांना साथ द्या. बंडखोरीची प्रथा मिरज पूर्व भागाला नवीन नाही. बंडखोरीला साथ देणं रक्तातच आहे. मिरज पूर्व भाग विशालदादांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलाय असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
बंधूंनो, काही वेळेला सामान्य लोकांना राजकारणाचा फार मोठा अनुभव नसतो. त्यांची अपेक्षा असते की हे गंडांतर, हे संकट बाजूला करा, पण तुमच्या हाताने करा. आपण लोकशाही स्वीकारलेली आहे. हे संकट दूर करण्यासाठी आमचे हात पुरेसे नाही आहेत. तुमचं फक्त एक बोट पुरेसं आहे. एका बोटाने योग्य ते बटन दाबलं की पुढचं आपल्याला न्याय नक्की मिळतो, यात कुठेही शंका बाळगायचं काही कारण नाही. म्हणून या आलेल्या संधीचा चांगला उपयोग करून विशालदादांना एकदा संसदेत पाठवा. तुम्हाला व्यक्तिगत माणसाची किमयाही दिसून येईल आणि सामुदायिक कामं कशा पद्धतीने करता येतात, होतात कशी, याचंही प्रत्यक्षात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि म्हणून मी सांगू इच्छितो की या जिल्ह्यातील अनेक बाबी पूर्ण करायच्या असतील, बरीच कामं राहिली आहेत. फक्त थापा मारण्यातच गेली 10 वर्ष गेली आणि व्यक्तिगत लाभासाठी ही 10 वर्ष वापरली गेली. मला मुद्दाम या गोष्टीचा उल्लेख करायचा आहे. एका बाजूला जनता डोळे विस्फारून पाहत होती की आमच्या वाट्याला आता प्रगतीचं नवीन क्षेत्र कधी येतंय, परंतु त्याच्यासाठी कुठेही काही प्रयत्न झाले नाहीत. एक पक्ष मोठा झाला, एक माणूस मोठा झाला, याच्या पलीकडे काही झालं नाही. पक्षांनी तर देश ओरबाडून काढला, ही अपेक्षा नव्हती या लोकशाहीमध्ये आणि म्हणून ही कुठेतरी थांबलं पाहिजे. GSTचं ॲप्लिकेशन, निरनिराळे टॅक्सेसचं ॲप्लिकेशन, निरनिराळ्या नवीन कार्यपद्धती या ठिकाणी आणल्या गेल्या की ज्याची गरज नव्हती. त्याचा त्रास आज सर्व शेतकऱ्यांना, शेतकऱ्याच्या तर 100% विरोधी हे शासन गेली 10 वर्ष आपण या ठिकाणी सांभाळलं. शेतीतला एकही पिकाची पद्धत ही आज फायद्यात नाही. काही करा ते तोट्यात जातेच, काही करा. आज बऱ्याच तरुण लोकांनी शेतीकडे पाठ फिरवली. एवढ्या मोठ्या संख्येने शेतीमध्ये समाविष्ट झालेल्या तरुणांनी जर ही पाठ फिरवली तर या तरुणांच्या हाताला कुठलंही शासन काम देऊ शकेल का, हे या ठिकाणी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून प्राप्त परिस्थितीत परत एकदा या शेतीला सुधारणा करण्यासाठी जे काही सहकार्य करावं लागतं ते करायचं असेल तर या ठिकाणचं शासन बदलणं हे एकच काम या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की बाकी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता या मतदानाच्या निमित्ताने जी संधी प्राप्त झाली त्याच्यात आपण आपल्या बोटाने योग्य बटन दाबा आणि या देशाचं भवितव्य पुन्हा एकदा बदलायची संधी द्या.
Bureau report, SBN Marathi, Sangli.